मेंढरा राखायचा. तवा पातूर म्या या मारानावर मेंढरा राखतो. हा, माझा बा म्हणलाय, बा काय म्हणला माहित आहे? या मारानावर मेंढरा राखाय यायचं असेल ना तर गाणं म्हणत यायचं. आता गाणं कशा पाय तो थोरा मोठ्यांची लेकरं इथं येतात ना, झाडा झुडपात कुठं कुठं बसलेली असत्यात. आता एकमेकाशी गुलू गुलू बोलत असत्यात. म्हणून शन काय करतो, माझा बा म्हणला म्हणून मी गाणं म्हणत येतो. आता कसा आहे, आपला त्यांना त्रास नको, त्यांचा आपल्याला त्रास नको, नाही काय? म्हणून शन गाणं म्हणतो. माझी लेक बी हाय, लेकीनं जर बा हे काय पाहिलं ना तर तिच्यावर बी परिणाम व्हायचा, म्हणून मी गाणं म्हणतो. माझी लेक आहे रप्पा रप्पा कुठं राहिली अजून काय कळत नाही कोणा शिका. अगं हे रप्पे या मेंढरांबरोबर, अगं या मेंढरांबरोबर किती वेळ बोलायचं मी? हा?
आम्ही धनगर.
ये की धनाचे हो आगर, आम्ही धनगर धनगर धनाचे हो आगर. ढवळी तांबडी मेंढरा आमची खंडीवर, काळी ढवळी तांबडी,
मेंढरा आमची खंडीवर, काळी डवळी तांबडी कर, मेंढरा आमची खंडीवर. चढते मी बोकड राखया बाबा संग डोंगर.
माझी लेक आहे ती.
चढते मी, चढते मी, चढते मी बोकड राखया बाबा संग डोंगर.
अरे वा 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 वा, काय काय काय
अरे बा, चटणी भाकर घेऊन आले काया पोटभर. चटणी भाकर घेऊन आले काया पोटभर. चटणी भाकर घेऊन काया पोटभर.
का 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 पोरी ठेवतीशी दोरी, काय घाबरती मला? अगं अगं पोरी ठेवतीशी दोरी, लक्ष ठेव तू बोकडावर.
कालो कालो,
हा.
अरे पांडू.
हा. अगं वाघाची भीती, वाघाची भीती ओढून नेत डोळा आड झाल्यावर, वाघाची भीती ओढून नेत डोळा आड झाल्यावर, वाघाची भीती ओढून नेत.
हा,
हा, या मेंढरांवर लक्ष ठेव.
अरे बा, अरे अरे बाबा, अरे अरे बाबा, अरे अरे बाबा, कानोबा दादा, अरे अरे बाबा, कानोबा दादा, आड घाली मी तुझ्यावर.
काय त्या काय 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 माझ्यावर माझ्यावर धाड घालतो त्याच्या भाचा घोत्यो. हा, आता दांड आणि पायता आहे.
अरे तुनी तुझी हाड, तुनी तुझी हाड मोडतील झाड, चेहरा सांगता खरोखर. तुनी तुझी हाड मोडतील झाड, चेहरा बघ खरोखर जुनी जुनी हाड मोडतील गाडू जया जमला बघ खरोखर.
माझी हाडं जुनी हाय, माझी हाड माझी हाडं जुनी हाय.
अरे जुनीच आहे. अरे जुनं तर जुनं.
अग तुझ्या बाचा घोष यो जुनं ते सोनं असत.
त्रिशा मारे ओळखता काय विचारतो तू?
माझी हाडं जुनी आहे, माझी हाडं जुनी आहे.
उघडा करून सोडलो.
होय.
ओळखता विचार.
कसं आहे?
अरे किती बी उड्या मार, किती बी तू उड्या मार, जुनं ते जुनं.
हा हा हा. तुझ्या बाचा घोष तुझ्या तुझा मुर्दा बसून
अरे जुनं तर कवा बी मोडणारच.
चल फिराया फिराया चल.
Sagar sound system Dikwal, Sagar sound system Dikwal याचकडून माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी हे बाकास आलंय.
पाहुणे ते
देव त्यांचं बरं करो, तुमचं समजांचं बरं करो, माझं बी करो बा, तुझं बी करो, यांचं बी करो.
ऐकलं युट्यूबला ऐकूया.
त्यात मेंढराचं दूध दे.
व्हिडिओ
विजय कांदळकर विरण, विजय कांदळकर विरण, बा तुला बी आणि मला बी भाकाल दिलाय, तुला देणार नाही.
ऐकवतो थोड्या. मी बोललो तेव्हा.
इथं जवळ कुठं आहे, जाऊन येतो.
हळू अरुण घाडी, अरुण घाडी हार्मोनियम वादक बुवा संकेत कुडव, पकवादक निखिल निकम, लहान वादक बाबू परगावकर यांच्या बी कलेचा गौरव करण्यासाठी हे बाकास दिलंय. देव त्यांचं बरं कर, माझं बी करो आणि समजांचं कर.
झालं तर चल मेंढरा राखायला जायचं.
अरे जरा थांब की, महत्वाचं आहे. नाट्यरसिको कैलासवासी बाबल नारिंग्रेकर, कैलासवासी बाबल नारिंग्रेकर यांच्या स्मरणार्थ रेश्मा नारिंग्रेकर याचकडून दत्तमाऊली परिवारासाठी संगीत साथी सहित सर्व कलाकारांच्या कलेचा गौरव करण्यासाठी लाखमोलाचं बक्षीस आले. त्यांचे तुमचे आभार म्हणून जमलेल्या तमाम नाटरसिकांचे मायबापांचे आभार म्हणून बाबल नारिंग्रेकर यांच्या आत्म्यास शांतता प्राप्त हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. नाट्यरसिको कैलासवासी बाबल नारिंग्रेकर यांच्या स्मरणार्थ प्रथमेश नारिंग्रेकर याचकडून बुवा संकेत कुडव यांच्या कलेचा गौरव करण्यासाठी लागमलाचं बक्षीस आले. बुवा संकेत कुडव यांच्या वतीने या लागमलाचा स्वीकार आणि कैलासवासी बाबल नारिंग्रेकर यांच्या आत्म्यास शांतता प्राप्त हो.
मेंढरानो मेंढरानो पाहिलं का, मुलगी शिकली, प्रगती झाली.
अरे कन्या कोणाची येत म्हणजे का, जरा शिकते आता, जरा जरा.
वाचा येत ना तुला. बोल की आता तू आली येत नाही काय?
कसं तू आहे ना माझ्या संग, तू असताना बा मला कुठली काळजी नाही.
आता मी काय सांग आता मी काय सांगतो.
कोण बी येऊ दे, मेंढर वाढायला पाहिजे.
हा मेंढर वाढणार, एकाचे दोन, दोनाचे चार होणार. हे कशी बघत्यात बघ आपल्याकडं. मी काय म्हणतो, आता तू इकडे राह.
हम्म.
लय ब्या ब्या करते पाय.
हा, तुला आता मी काय सांगतो ते नीट ऐकून घे.
काय
कसं आहे, आता ही मेंढर आहेत ना, ही माझ्याकडे बघ ना, तुझ्याकडेच बघायला लागली.
वय हा बघ ना
म्हणून मी म्हणतो तू या मेंढरासनी बघ, मी आता वर जरा जाऊन येतो.
आता तू कुठं कुठं जाणार आहेस तू?
हित्ता असा हित्ता गेलो आणि हित्ता आलो,
कशा पाय
बाबा, भाजी खाऊन येतो.
म्या बी येते तुझ्या संग. मला बी लय भजी आवडती.
तुझी मेली आजी ती, तुझ्या बाचा घो, ही मेंढरा कोण राखणार तुझा बा?
अरे तूच की बाचा गो माझा, तूच आहेस ना मग.
हा? तू मेंढरा राखायच्या, मी जातो आणि भाजी खाऊन येतो.
म्या नाही म्या नाही बाबू लक्ष ठेवेल.
अरे बाबू नका नका नका, बाबूला भ्याते ती.
नका बाबू नका. संकलूला सांग की संकलूला.
कोणाला? संकुलूला.
हम्म.
संकुलूचे मेंढरा त्याला सांभाळायला जमत नाही आणि हितली मेंढरा तो माझी सांभाळ.
अरे त्याची कसली हा निकलूला सांग.
नका नका हितली, हा हा नका नका, निघलेला नको.
हा.
तो दोन्ही हातानं मारत राहतो त्याला, त्यांना नका.
रामगुला सांग.
रामग्या नको, पाकल्या नको, टाकल्या नको, कोण बी नको.
कोण बी नका.
नका नका, तू मेंढरा राखायची, हित राहायचं. हा, मी आज गेलो, आज आलो, भाजी खाऊन आलो.
अरे बापन भजी घेऊन ये मला.
आलो आलो.
अरे बा बेगी बेगी हो.